सैनिक सीमेवर करता देशाचे तुम्ही रक्षण, उभे सैनिक सीमेवर करता देशाचे तुम्ही रक्षण. गोळी झेलली छातीवर, गोळी झेलली छातीवर. तुम्ही आहात म्हणून आम्ही आरामात जगतो, तुम्ही आहात म्हणून आम्ही आरामात जगतो. तुम्ही देशासाठी किती तडपता, तुम्ही देशासाठी किती तडपता. नमस्कार, माझे नाव श्रुतिका मदडस. मी इयत्ता सातवीत शिकत आहे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फिराय. मला आ मी ऐनवेळी विषयावर सैनिक मला सैनिक हा विषय आलेला आहे. त्या मी त्यामुळे मी सैनिकावर काही दोन चार शब्द सांगणार आहे. सैनिक म्हणजे काय? सैनिक म्हणजे काय? सैनिक म्हणजे देशाचे रक्षण करतो. सैनिक आहात तर आपण आहोत, सैनिक आहोत तर आपण आहोत. एक मार्च महिन्याचे दिवस होते, मार्च महिन्याचे दिवस होते. दहा दहा पंधरा दिवसातून एकदा एक एकदा एक एकदा एक प पत्रकार यायचा. तो प तो पत्रकार बटालियनमध्ये पत्र घेऊन यायचा. बटालियनची माणसं सर्व त्याच्यावर तुटून पडायचे. एक एका सैनिकाने त्याचं पत्र घेतलं. त्याच्या त्याच्या बायकोने त्याला पत्र पाठवलेलं होतं. डोळ्यातील आश्रू डोळ्यातील आसवांशिवाय काहीही त्याच्यावर लिहिलं नव्हतं. डोळ्यातील आस आसवांचं खूप त्याच्यावर डाग पडलेलं होतं. तो त्या त्या ते पत्र त्याचं ते पत्र बोलकं होतं. ते पत्र बोलकं पत्र वाचतच बसला. त्यांनी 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 सरांकडे गे त्याच्या सरांकडे गेला आणि दहा पंधरा दिवसाची सुट्टी घेतली आणि घरी गेला. दोन तीन दिवस त्याचे भाऊबीज, रक्षाबंधन ह्याच्यातच गेले. काही उरलेल्या दिवसात तो सासरवाडीला गेला. नंतर ना नंतर ना पुन्हा बॉर्डरवर गेला. न त्याच्या आईची तब्येत खराब होती, त्यामुळे तो फे तो परत घरी आला. तेवढ्या त्याला यायला उशीर झाला आणि त्याची आई वारलेली होती. तेथे गा गावातली माणसं जमा झालेली होती. त्या गावातली माणसं त्याच्या तोंडाकडे बघू लागली. त्याची बहीण दारात उभी होती. ती रडू लागली आणि म्हणाली, तुला खूप उशीर झाला, आई तर गेली. तो खूप रडू लागला. तुम्हाला कळलंच असेल की उश आपल्याला थोडा जरी उशीर झाला तर सैनिकांचं काय जीवन असतं. धन्यवाद.